Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. जेजुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज एकवीस डिसेंबर. राज्यातील चुरशीच्या झालेल्या नगरपालिकांचा निव निकाल आज जाहीर झालेला आहे. जेजुरी नगर परिषदमध्ये अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनी धूमधडाक्यात विजय मिळालेला आहे. अत्यंत चुरशी झालेल्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप दिलीपदादा बारभाई हे साडेतीन हजार मताधिक्यांनी विजयी झालेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर त्यांच्या बरोबर असणारे नगरसेवक पदाचे उमेदवार सतरा उमेदवार वीस वीस पैकी सतरा उमे उमेदवार निवडून आलेले आहेत. काय सांगाल विजयाबद्दल?
पहिले तर सर्व जेजुरी नगरपालिकांनी, नगरपालिकेच्या जेजुरीतील आम आपल्या सर्व नागरिकांनी एवढा मोठा जनतेने आमच्यावरती जो विश्वास टाकला आहे तो विश्वास आज घेऊन आम्हाला पुढं जायचं आहे. खूप मोठी जबाबदारी जेजुरी नगरपालिकेच्या हद्दीतील आमच्या सर्वच मतदार बंधू भगिनींनी आमच्यावरती टाकलेली आहे. आणि या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापासून जी रणधुमाळी चालली होती नगरपालिकेच्या माध्यमातून, त्याचा आज पूर्णविराम झालेला आहे. कारण एकवीस तारखेचा निकाल हा साधारणतः सतरा ते अठरा दिवस उशिरा लागला आणि प्रत्येकाच्याच मनामध्ये त्या ठिकाणी धाकधूक होती की चुरशीची निवडणूक होईल का असं वाटत होतं, पण ही चुरशीची निवडणूक काही झालेली नाही आहे. एकतर्फी निवडणूक झालेली आहे. बारा हजार तीनशे तेहतीस मतांपैकी साडेसात हजार मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाला झालेलं आहे आणि सतरा नगरसेवक त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ्या चिन्हावरती आदरणीय अजितदादा बारबा अजितदादा पवार साहेब आणि आमचे नेते गणेशजी निकुडे पाटील आणि आमचे प्रचार प्रमुख संदीप बाप्पा जगताप यांच्या नेतृत्वाखाली ही जी निवडणूक घेतली होती, या निवडणुकीला भरभरून असा प्रतिसाद त्या ठिकाणी मतराजाने दिलेला आहे आणि एक चांगला कौल दिलेला आहे, मोठी जबाबदारी दिलेली आहे. ही निवडणूक आमच्यासाठी एक ऐतिहासिक निवडणूक झालेली आहे. मोठं ओझं आहे या जेजुरी शहराचं, या जेजुरीतल्या सर्व आम जनतेचं. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये ते ओझं उतरवण्याचं काम हे आम्ही नक्की करू.
आता तुम्ही जो निवडणूक प्रचारामध्ये जाहीरनामा दिला होता त्याच्यामध्ये तुम्ही बरीच आश्वासनं दिलेली आहेत इथल्या नागरिक समस्याविषयी, तर काय म्हणजे काय सांगाल त्याबद्दल?
तोंडपाठ आहेत माझे, कारण जेजुरीची हद्दवाढ असेल, जेजुरी हद्दवाढीच्या दृष्टिकोनातून एम I D C हे जेजुरीच्या नगरपालिकेत घेणं असेल, टेक्निकल ते कसं साध्य होते ते अजितदादा पाहतील. आणि जेजुरीचे सगळ्यात मोठं पाण्याची समस्या म्हणजे येणाऱ्या काळामध्ये दोन हजार पन्नास सालापर्यंत हम रहेंगे या नाही रहेंगे, पण या जेजुरीतल्या सर्व नागरिकांना आणि इथल्या जनतेला आणि हे शहर होऊ पाहतंय, तर या सर्व आमची नैतिक जबाबदारी असणार आहे की दोन हजार पन्नासचं लक्ष हे डोक्यात ठेवून त्या पद्धतीने विकास करायचा. आपण जर पाहिलं तर साधारणतः दोन हजार साली किंवा नव्वद साली ज्या पद्धतीने कात्रज होतं, ज्या पद्धतीने तुमचं धनकवडी होती, ज्या पद्धतीने पिंपळे सौदागर पिंपळे गुरव होतं, तशीच आपली जेजुरी त्याच माध्यमाच्या आता ह्याच्यामध्ये आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथं मोठाले ओव्हरब्रिज होतील, एक रिंग रोड होईल छान आणि मोठा मोठाले त्या ठिकाणी वेगवेगळ्या जेजुरीसाठी ज्या शहरीकरणाच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या जेजुरीमध्ये आपण आकर्षित करू की त्या निमित्तातून पुण्या मुंबईतून गुंतवणूक ही I T park जेजुरीमध्ये जवळ कुठला तरी आणता येईल. जागा मुबलक आहे, प्रतिकूल परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे राजकीय, आणि अजितदादा त्याला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतील अशा प्रकारची परिस्थिती मतदार राजांनी निर्माण करून ठेवलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये जेजुरी ही खऱ्या अर्थाने सोन्याची जेजुरी होईल. रस्ते, गटार, पाणी आणि ते सांडपाणी याच्या हे तर करायचंच आहे, लक्षात घ्या, पण याच्या पलीकडे जाऊन काहीतरी थोडंसं आपण पाहिलं पाहिजे. जो आम्ही इलेक्शनच्या काळामध्ये जनतेसमोर तेच मांडलं की याच्या पलीकडे काहीतरी जाऊन आपण जेजुरीकरांना दिलं पाहिजे आणि ते डिझर्व पण करतात. कारण आता पुण्यापासून जेजुरीला यायला अवघे तीस मिनिटं लागत आहेत. जर आपला दिवे घाट अजून चांगला, जसा आता बापदेव घाट झालेलाच आहे, पण दिवे घाट जर हा हा तुमचा चार पदरी झाला तर आपल्याला पहा जेजुरी या अर्धा तासामध्ये येईल. आता पुण्यासारख्या शहरामध्ये आज दोन दोन करोड रुपयाला गुंठा आहे, आमच्या जेजुरीमध्ये अजून दहा लाख रुपयालाच गुंठा मिळतोय.
तर त्या निमित्ताने एक इकॉनॉमिकल ग्रोथ होईल आणि जेजुरीचा एक पूर्णपणे चेहरा मोहरा हा एकदम गोजीरवाना होईल. व्यावसायिक दृष्टिकोनातून गोजीरवाना आला पाहिजे. कारण आपण बघितलंय जेजुरीमध्ये येणारा जो भाविक आहे हा खूप मोठ्या प्रमाणावरती येतो, परंतु या भाविकांनी या ठिकाणी जेजुरीमध्ये स्टे केला पाहिजे, थांबलं पाहिजे. मी जे सांगितलं की तुमच्या कडेपठार आपला जुना गड आहे, त्या ठिकाणी मोरदारा आहे, त्या ठिकाणी जुनं प्राचीन आपलं याचं मंदिर आहे, शिवलिंग त्या ठिकाणी आहे, सुकडेश्वर बोंबलेश्वर या ठिकाणी आपलं मोरगाव जवळ आहे. एक केंद्रबिंदू असा तयार करून त्या ठिकाणी स्टेची व्यवस्था जर झाली आणि या ठिकाणी पुण्यातून मुंबईतून येणारी, मला एक त्या ठिकाणी सांगायचंय, आवर्जून सांगायचंय, आपली वडीलधारी मंडळी त्या ठिकाणी काही होती तर त्यांनी स्टेशनला थांबून, मुंबई स्टेशनला थांबून पत्रकं वाटली आहेत एकोणीसशे वीस साली तीस साली की चला चला जेजुरीला चला. आणि मग ते मुंबईकर लोक कशी जेजुरी म्हणून बघायला त्या काळामध्ये आले. त्याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत. त्या त्या आपल्या पिढीने शंभर वर्षापूर्वी त्याच्यामध्ये म्हाळसाकांतआप्पा आमचे आहेत, त्यांचे वडील होते, नाना आगलावेंचे वडील होते, म्हणजे इतर पण समाजाची मंडळी होती की जेजुरी कशी आहे, जसं नया दौर जुन्या काळामध्ये झाला, या जुन्या स्मृती आपल्याला जागृत करायच्या आहेत की जेजुरी ही आपली फक्त खंडेरायाच्या साठी आलेली लोक या ठिकाणी पर्यटनाचा देखील आस्वाद घेतला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्याला व्यवसाय वृद्धी होईल आणि इथला जो नागरिक आहे याला एक चांगलं विजन मिळेल, एक सुखी संसार या ठिकाणी ते थाटू शकतील. कारण आपल्याकडे जर बघितलं काका तर शनिवार रविवार हा जोरात होतो, पण सोमवारपासून गिरायकाची वाट बघायला लागते, शुक्रवारी कुठतरी सुरुवात होते. तर आपण पूर्णपणे आपला बहुजन समाज असेल, बारा बोलतेदार असेल, अजूनही आपल्या जेजुरीमध्ये तीच परिस्थिती चालू आहे. एकमेकाकडे नसलं तर उसनवारी चालते, एकमेकाला जिव्हाळ्याने आपण एकत्र घेऊन त्याला मदत करतो. आणि इलेक्शनचं म्हणताल तर इलेक्शन आज सहा विषय संपला, इलेक्शन आजपासून विषय संपला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी आता मतदारांनी भरभरून मतदान केलेलं आहे. आता तुम्ही मतदारांना काय या ठिकाणी काय सांगाल मतदारांना?
मतदारांना आम्ही लेखी दिलेलं आहे, आम्ही जे करणार आहोत ते मतदारांना लेखी दिलेलं आहे, ते टिकमार्क करूनच घ्यायचं मतदार मतदारांनी. ते जर आम्ही जर नाही केलं तर पुढच्या वेळेस आम्हाला जे आहे ती शिक्षा भोगायला लागणार आहे. त्यामुळे पहिलं चोवीस तास त्या ठिकाणी अजितदादांच्या पाठीमागे आम्ही तर पहिलं काम करणार आहे. एक तर जेजुरी ही कमिशन बिमिशन अजिबात कुणाला काय मिळणार नाही. नो अध्यक्ष कमिशन, नो नगरसेवक कमिशन आणि नो टेंडर कमिशन. त्यामुळे कुठलंही कमिशन नगराध्यक्ष घेणार नाही, कुठलंही कमिशन त्या ठिकाणी त्यांचे नातेवाईक घेणार नाहीत नगराध्यक्षाचे, आणि कुठलंही, आणि माझे कुठे नगरसेवक पण मी आता सगळे चांगले आहेत आणि तेही चांगल्या घरातनं आलेले आहेत आणि त्यांनी पाहिलेलं आहे की मागची निवडणूक कशी झालेली आहे. त्यामुळे येणारी जे नगरसेवक मंडळी आणि मी स्वतः असेल, आम्ही एकच म्हणतात बघा, देवाचं बावात भावाचं गावाचं खाऊ नाही.
तर आपण हा पहिला निकष आपल्या घरनं डबा भरून मंत्रालयात जाऊ ना कामाला, डिझेल आपलं स्वतःच वापरायचं, गाडी स्वतःची वापरायची, जेवण स्वतःच वापरायचं आणि स्वतःचं गावाचं काम हे आपलं काम आहे असं समजून मंत्रालय गाठायचं आणि काम दाखवायचं.
धन्यवाद. आपल्यावर होते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि विजयी उमेदवार नगराध्यक्ष जयदीप दिलीपदादा बारभाई. धन्यवाद.